गणपती बाप्पा मोरया. पहिल्या 4 पार्टमध्ये आपण मकर संक्रांतीचं महत्त्व, ती कधी आहे, 23 वर्षांनी आलेला दुर्मिळ योग, उत्तरायण, सूर्य शनी, सूर्य विष्णू संबंध हे सगळे मुद्दे समजून घेतले. तुम्ही जर ते व्हिडिओज पाहिले नसतील तर ते प्लेलिस्टमध्ये आहेत, स्क्रीनवर दिसेल. आता एक स्वाभाविक प्रश्न उरतो तो म्हणजे तिळच का? मकर संक्रांतीला तिळांनाच एवढं महत्त्व का दिलं गेलं? आणि यावर्षी मकर संक्रांतीच्या दिवशी आलेली षटतिला एकादशी म्हणजे नक्की काय? या व्हिडिओमध्ये आपण हे मुद्दे पाहणार आहोत. सगळ्यात आधी तिळांचा मूळ धार्मिक अर्थ समजून घेऊ. पुराणात स्पष्ट सांगितले आहे की तिळांची उत्पत्ती विष्णू तत्वातून झाली आहे. मधुकैटभ दैत्यांच्या वधाच्या वेळी विष्णूच्या शरीरातून पडलेल्या स्वेदबिंदूंमधून तीळ, कुश आणि उडीद उत्पन्न झाले. म्हणजे तीळ हे साधं धान्य नाही, तर विष्णू तत्वाशी जोडलेलं पवित्र द्रव्य आहे. म्हणूनच देवांच्या हव्यकर्मामध्ये आणि पितरांच्या कव्यकर्मामध्ये तिळांचा वापर मान्य केला गेला आहे. आता षटतिला एकादशी म्हणजे काय? तर ज्या एकादशीला तिळांचा षट म्हणजेच 6 प्रकारे उपयोग केला जातो ती एकादशी षटतिला म्हणून ओळखली जाते. ते 6 प्रकार म्हणजे तीळ मिश्रित जलाने स्नान, तीळ उपटन, तीळ होम, तिळोदकाने तर्पण, तिळदान, तिळयुक्त भोजन. या 6 कर्मांमुळे पापशमन आणि शुद्धीकरण होते असं शास्त्र स्पष्ट सांगतं. आता पितृशांतीचा मुद्दा पाहू. तीळ पितरांना प्रिय मानले गेले आहेत. शुक्ल पक्षात तिळोदक दिल्यास देव तृप्त होतात आणि कृष्ण पक्षात तिळोदक दिल्यास पितर तृप्त होतात. म्हणूनच पितृशांतीसाठी तीळ हे मुख्य माध्यम आहे. आता मकर संक्रांतीशी असलेला थेट संबंध पाहू. मकर संक्रांतीला सूर्य शनीच्या राशीत प्रवेश करतो. इथे एक फार सूक्ष्म पण महत्त्वाचा मुद्दा आहे. सूर्य आणि शनी पिता पुत्र आहेत, पण तरीही ज्योतिषात ते शत्रुग्रह मानले जातात. म्हणजे पिता पुत्र असूनही त्यांच्यात कटुता आणि तणाव आहे. आणि अशाच वेळी सूर्य थेट शनीच्या राशीत प्रवेश करतो. म्हणूनच या संक्रमणात कटुता कमी व्हावी, तणाव निवळावा आणि गोडवा निर्माण व्हावा यासाठी तिळगुळ वाटण्याची परंपरा आली. तिळगुळ घ्या गोड बोला हा फक्त सामाजिक संदेश नाही, तो सांगतो सूर्य शनीच्या कठोर ऊर्जेत समतोल आणा, अहंकार वितळवा, कर्मात गोडवा आणा आणि नात्यांमध्ये सौम्यता ठेवा. म्हणूनच तीळ आणि गुळ कटुतेला गोडव्यात रूपांतरित करणारे प्रतीक ठरतात. आता ह्यावर आयुर्वेदाचा अत्यंत प्रॅक्टिकल मुद्दा पाहू. आयुर्वेदात तिळांना अल्पमूत्राहा म्हटलं आहे. हिवाळ्यात विशेषतः वृद्ध व्यक्तींमध्ये वारंवार लघवीची समस्या वाढते. म्हणूनच या काळात तीळ भाजून कुटून त्यात गूळ किंवा साखर मिसळून तिळकूट, तिळवट, गजक, तिळाचे लाडू बनवले जातात.
हे पदार्थ खाल्ल्याने मूत्राची मात्रा कमी होते, शरीराला उष्णता मिळते आणि बल वाढते. म्हणजेच संक्रांतीला तिळाचे पदार्थ खाल्ले जातात, वाटले जातात आणि दान केले जातात. यामागे परंपरा, आरोग्य, अध्यात्म ही तिन्ही कारणं आहेत. म्हणूनच तीळ हे फक्त अन्न नाही, विष्णू तत्वाशी जोडलेले पितृशांतीचे साधन, षटतिला एकादशीचे केंद्र, सूर्यशनीच्या कटुतेत गोडवा आणणारे आणि आरोग्यास पूरक आहेत. म्हणूनच मकर संक्रांतीला आणि विशेषतः षटतिला एकादशीला तिळांना इतकं मोठं महत्त्व दिलं गेलं आहे. आणि असे हे योग ह्या वर्षी एकत्र म्हणजे साधी गोष्ट नाही आणि असे योग चुकवू नयेत. आणि ह्या दृष्टीनेच एक महत्त्वाचा प्रश्न उरतो की 14 जानेवारी 2026 रोजी आलेल्या या विशेष मकर संक्रांतीला तसेच षटतिला एकादशीला नेमकं काय करावं, काय करायचं, काय टाळायचं आणि हे सगळं केल्यावर खरंच काय परिणाम होतो, हे आपण पाहणार आहोत या सिरीजच्या शेवटच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ स्क्रीनवर दिसेल. ही पूर्ण सिरीज प्लेलिस्टमध्ये आहे, नक्की पहा.